या सरकारला सद्बुद्धी द्यावी आणि जो मराठा समाजाचे अनेक मागण्या आरक्षणाचं आहे ते सोडवण्याची 15 तारखेच्या सद्बुद्धी द्यावी असं साकडं घातलं. आणि बळीराजाही संकटात दुष्काळामुळे सापडला, त्यांनाही भरघोस मदत व्हावी आणि या सरकारला सद्बुद्धी द्यावी असं आईच्या चरणी साकडं घातलं.
छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती संभाजीराजेंना कोल्हापूरमध्ये लढवतील असे सध्या चर्चा आहे. छत्रपती संभाजीराजे कोल्हापूरमधून लोकसभा लढवतील अशी चर्चा आहे. महाविकास आघाडी त्यांना पाठिंबा देईल असं की म्हटलं जातं.
नाही, मी दोनही राजगादींचा खूप आदर करतो, त्यामुळं राजकीय भाष्य मी त्यांच्याबद्दलचं करणार नाही.
दादा, निसर्ग सौंदर्याने सजले नटलेला हा गड बघून तुम्हाला काय वाटलं दादा, पहिल्यांदा पाहिला तुम्ही?
या मातेच्या गडावरती, या पवित्र गडावरती पाय ठेवला की एक प्रचंड अशी ऊर्जा मिळाली आणि काय शब्दच नाही असं की इतका अप्रतिम आणि आईची ऊर्जा आणि आशीर्वाद मिळाला. आता आणखी ताकदीनं आम्ही लढणार, आणखी ताकदीनं लढणार आणि जनतेला न्याय मिळवून देणार.
पाटील साहेब, तुम्हाला राजकारणात यायची काही इच्छा?
नाही बाबा, माझ्याकडे माझ्या राजकारणाच्या बाबत मागं नका लागू. हो, तो माझा मार्गच नाही. माझा मार्ग गोरगरीब जनतेना लढून किती न्याय देता येईल आणि त्यांच्या दुःखात किती सहभागी होता येईल एवढंच काम आहे. राजकारण आपला अजेंडा नाही आणि मार्ग पण नाही. चला, धन्यवाद.
दादा, एक मिनिट, एक प्रश्न थोडासा. भुजबळांचा हा बालेकिल्ला असलेला क्षेत्र आहे, इथे येऊन तुम्हाला काय वाटलं? भुजबळांचा हा राजकीय याच्यात जिल्हा आहे, इथे येऊन तुम्हाला काय वाटलं दादा?
त्याचा काय, याचा कोण म्हणलं तुम्हाला त्याचा आहे? जनतेचा आहे, तो संपलेला माणूस आहे. पण आता कसं आहे, थोड्या उड्या हाणतोय, लय त्राण घेऊन तिने जाय जसे टपकून एका दिवशी वर वय झालंय आपलं, जरा सांभाळून राहिलेलं बरं त्यानं.